मी
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण करून, आई वडिलांच्या पुण्याईने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने मी श्री एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी श्री एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
Eknath Shinde यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यांनी ज्या पद्धतीने निष्ठा दाखवलेली आहे शिवसेनेवर आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर, त्याचं त्यांना पहिलं फळ मिळालेलं आपण पाहतो. म्हणजे पहिला मान उद्धव ठाकरे यांच्या खालोखाल त्यांना शपथ घेण्याचा मिळालेला आहे. आणि ज्या प्रकारे मधल्या काळामध्ये सेनेमध्ये अस्वस्थता आहे, सेनेमध्ये बंडाळी होऊ शकते अशी चर्चा होती दबक्या आवाजातली, त्या चर्चेला छेद देत Eknath Shinde यांनी आपल्या नेतृत्वावर जो विश्वास दाखवलेला होता त्याचं फळसुद्धा त्यांना या मंत्रिपदाच्या निमित्ताने लागोपाठ दुसऱ्यांदा दोन